आळंदीच्या सिद्धोपंताच्या रुक्मिणी या कन्येशी विठ्ठलपंताचा विवाह झाला. लहानपणापासूनच विठ्ठलपंत संन्याशी वृत्तीचे. एक दिवस पत्नीची संमती न घेताच त्यांनी काशीला प्रयाण केलं आणि तिथं त्यांनी रामानंद स्वामीकडून संन्यास दीक्षा घेतली. काही काळानंतर रामानंद स्वामी फिरत फिरत आळंदीस आले. ते अश्वत्थाम्याच्या पारावर बसले असता रुक्मिणीनं त्यांना नमस्कार केला. तेव्हा पुत्रवती भव असा स्वामींनी तिला आशीर्वाद दिला. महाराज, माझे पती विठ्ठलपंत यांनी माझा त्याग करून संन्यास दीक्षा घेतली आहे. आता त्यांनी काशीला वास्तव्य केलं आहे. आपला आशीर्वाद असा वाया जाईल. रामानंद स्वामींनी रुक्मिणीचे ते शब्द ऐकले आणि तिला सांगितलं, बाळ, माझा संन्यासाचा शब्द असा वाया जाणार नाही. मी बघतो काय करायचं ते. रामानंद स्वामी तसेच काशीला गेले. त्यांनी विठ्ठल पंतांना गृहस्थाश्रम घेण्याची आज्ञा केली आणि गुरुच्या आज्ञेप्रमाणे विठ्ठलपंत आळंदीस परतले. त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला. लोकांनी त्यांची निंदा केली, त्यांना बहिष्कृत करण्यात आलं. तेव्हा विठ्ठलपंत गावाबाहेर झोपडी बांधून राहू लागले. त्यांना तीन पुत्र आणि एक कन्या झाली. पहिला निवृत्ती, दुसरा ज्ञानेश्वर, तिसरा सोपान आणि शेवटची मुक्ताबाई. विठ्ठल पंतांनी गुरुच्या आज्ञेचं पालन केलं. त्या आचरणाला धर्म मान्यता नव्हती. वैदिक ब्रह्मवंदांनी त्यांना अतिशय छळ केला. त्यांच्या मुलांना संन्याशाची पोरं म्हणून मानहानी सहन करावी लागली. ते माधुकरीलाही महाग झाले. पैठणच्या ब्रह्मवृंदाकडे शुद्धीचा काही आधार मिळतो का पाहावा या विचाराने विठ्ठलपंत मुलांना घेऊन निघाले. ब्रह्मगिरीला आल्यावर एका वाघाची डरकाळी त्यांच्या कानी आली. निवृत्ती त्या सर्वांना घेऊन एका गुहेच्या दारात उभे राहिले. गुहेतून आवाज आला, ए बाळ ये. त्या आवाजाने निवृत्तींना एक दिलासा मिळाला. त्यानंतर मी तुझीच वाट पाहतोय हे शब्द कानी पडल्यावर कोणाचा तरी आपणाला आधार आहे, कोणीतरी आस्थेनं आपल्याला जवळ घेत आहे या जाणीवेनं निवृत्ती सुखावले. निवृत्ती गुहेत गेले. त्या ध्यानस्थ योगीराजाच्या चरणावर त्यांनी मस्तक ठेवलं. जय अलख निरंजन म्हणून सद्गुरु कृपेचा कर स्पर्श निवृत्तीच्या मस्तकावर झाला. ते होते श्री गहिनीनाथ. त्यांनी निवृत्तींना नाथपंथाची दीक्षा दिली, अनुग्रह केला. शिवशंकराकडून आलेला मच्छिंद्र, गोरक्ष, गहिनी असे करीत गुप्त ज्ञानाचा ठेवा निवृत्तीनाथांच्या हाती आला.
बाळ निवृत्तीनाथा, तुझ्यासारख्या सोशिक सात्विक भाविक जीवाच्या शोधात मी होतो. तुला दिलेलं ज्ञान हा ठेवा योग्य वेळी जनकल्याण लोक जागृतीसाठी प्रकट कर. ब्रह्मवृंदांनी विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांना देहांताची शिक्षा फरमावली. ते प्रमाण मानून त्या माता पित्यांनी जगाचा निरोप घेतला. चारही मुलं पोरकी झाली. त्या सर्वांचा सांभाळ निवृत्तीनाथांनी केला. पदोपदी होणारा अपमान, कानावर येणारी दुष्ट वचने, पोटात भडकत राहणारी भूक हे पाहून ज्ञानेश्वर खोपटाची ताटी बंद करून एक दिवस स्वतःला कोंडून घेऊन बसले. निवृत्तीनाथ आणि सोपान यांनी त्यांना समजावलं. मुक्ताबाईनं आपला चिमुकला गाल ताटीवर टेकून आळवून म्हटलं, ज्ञानदादा, आपण या जगात उगाच का आलो रे? दादा, अरे जग झाले वाहीन, संत मुखे व्हावे पाणी, तुम्ही तारुण विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाईच्या शब्दाबरोबर ज्ञानेश्वरांचा क्रोध नाहीसा झाला. आई वडील देहांत प्रायश्चित घेऊन गेले. आता तरी पैठणचे ब्रह्मवृंद आपल्याला स्वीकारून यज्ञोपवीत देतील या विचाराने चारही भावंड आळंदीहून पैठणला गेले. तिथे ज्ञानेश्वरांपुढे त्या पंडितांची भंबेरी उडाली. त्यांनी त्या चार मुलावरचा बहिष्कार काढून घेतला. गळ्यात जानवे न पडलेल्या त्या मुलांच्या गाठी ब्रह्मज्ञान असलेले पाहून त्यांनी या चार भावंडांना हरिनाम घेत जन्माचे सार्थक करून घेण्याचा सल्ला दिला. पैठणहून ही भावंड निघाली. वाटेत निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना आदेश दिला, या साध्या सुध्या समाजाला समजेल अशा साध्या सरळ भाषेत जीवनाचे तत्त्वज्ञान समजावून the less तर साऱ्यांच्या जीवनाचं सार्थक होईल. तुझ्या वाणीत प्रसाद आहे. लोकांविषयी तुला आत्मीयता वाटते. त्यांच्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला जो गीता प्रसाद दिला तो तू सर्वांसाठी Marathi भाषेत समजावून सांग. ज्ञानेश्वरांनी गुरुस्थानी असलेल्या निवृत्तीनाथांचा आदेश मानत ज्ञानेश्वरी लिहिली, कथन केली, ठाई ठाई गुरुभक्तीचे महात्म्य सांगितले. निवृत्तीनाथांनी दोनशेहून अधिक अभंग लिहिले, हरिपाठ रचले. निवृत्तीनाथांनी शिवभक्तीला कृष्ण भक्तीची जोड दिली. यातून संताचा पंढरीचा पांडुरंग आणि विठ्ठल भक्ती निर्माण झाली. निवृत्तीनाथांनी शिव आणि श्रीकृष्ण हे एकरूप असल्याचं अभंगातून सांगितलं. त्यामुळं शैव आणि वैष्णव भेद वारकरी संप्रदायात उरला नाही. निवृत्तीनाथामुळे ज्ञानेश्वर महाराजांसारखा Marathi भाषेला ललामभूत महाकवी महाराष्ट्राला लाभला. या तीनही भावंडाच्या पश्चात निवृत्तीनाथांनी संजीवन समाधी घेतली तो आजचा दिवस. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा, याबरोबरच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून पालख्यांचे सोहळे पंढरपुराकडे वाटचाल करत आहेत. या सर्व सोहळ्याला सोहळ्यातील वैष्णवांना या सोहळ्याच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. अभिवाचन बबन चखाले, सासवड.